नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख हिलाल माळी यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो शिवसैनिकांसह प्रवेश केला. हिंदुत्वासाठी व ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून मी करीत असून ते यापुढेही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करीत राहील, असे सोशल महाराष्ट्राशी बोलताना हिलाल माळी यांनी सांगितले.
शिवसेना प्रमुखांचा विचारांचा प्रभाव माझ्यावर पडला, त्याच्यामुळे मी पस्तीस वर्ष काम करू शकलो आणि पस्तीस वर्षात मी या जिल्ह्यामध्ये प्रामाणिकपणे काम उभं केलं. परंतु आज परिस्थिती जरा सर्व सहकारी जे होते त्यांचं म्हणणं होतं की आपण बदल केला पाहिजे आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केला पाहिजे आणि म्हणून शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेने चालू असलेलं काम जे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे मुख्यमंत्री यां म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे शहर, धुळे ग्रामीण, ह्या साक्री, शिरपूर या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी प्रवेश घेतला. शेकडो पदाधिकारी माझ्यासोबत उपस्थित होते आणि अनेक लोकांचे मला फोनही आले की चांगला निर्णय घेतला आणि म्हणून जे काही काम आहे, आधी जे काम सुरू होतं तेच काम भविष्यात देखील सुरू राहील. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, शिवसेना प्रमुखांच्या विचारधारेनुसार काम करणार आहोत आणि या जिल्ह्यामध्ये एक शिंदे साहेबांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली मोठं काम उभं करण्याचा संकल्प आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.